बघा अखिल भारतीय मातंग समाज या समाजाचा राष्ट्र निर्मिती करता आणि देशाचा अभिमान जागवण्याकरता हे फार मोठे योगदान आहे लऊजी उस्तादांचं जे कार्य ब्रिटिश कालखंडात त्यांनी जे विचार मांडले त्यांनी कृती केली ती समाजाला एक आदर्शवत ठरलेली लऊजी उस्तादांच्याच प्रेरणेतून अण्णाभाऊ साठेंचे विचार प्रगट होत गेले त्यांनी सुद्धा आपल्या शायरी मधून जनजागृती केली आणि निश्चितपणे ह्या समाजाला स्वाभिमानी समाज राष्ट्राभिमानी समाज घडवण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे तत्पश्चात डॉक्टर गोपले हे या मंडळाचे अध्यक्ष झाले खरं म्हणजे मी लऊजी उस्ताद आणि अण्णाभाऊ नंतर गोपलेंच्याच विषयी माझ्या मनात एक आदर आहे कारण त्या माणसाने त्याला त्यांना अध्यक्षपद देण्यामध्ये माझा सियाचा वाटा होता परंतु जो अध्यक्ष म्हणून मृत्यू समय त्यांना राहण्यासाठी नीट घरपत नाही चार चाकी गाडी पण नाही म्हणजे इतक्या निष्पृत भावनेतून डॉक्टर गोखलेनी लोकांची सेवा केली हजारो लोकांना गाड्या वाटण्याचं काम त्यांनी केलं परंतु स्वतःसाठी त्यांनी काय निर्माण नाही केलं आणि अशा आदर्शवृत्त असलेल्या नेतृत्वातून दिलीप गायकवाड यांच्या माध्यमातून त्यांच्या आईच्या नावाने त्यांनी ट्रस्ट निर्माण केले तेरा वर्षापूर्वी त्या ट्रस्ट इंद्राबाई गायकवाड चॅरिटेबल ट्रस्ट च्या कार्यक्रमाला मी गेलो अनाथ मुलांना मदत करणं दिव्यांगांना मदत करणं गरिबांची शिक्षणाची सोय करणं त्यांना आरोग्याच्या सेवा देणं त्याकरता त्यांनी शाळा पण निर्माण केली अशा या समाजभिमुख काम करणाऱ्या तरुणांच्या बरोबर निश्चितपणे सर्व समाजाने उभं राहिलं पाहिजे आणि ते कार्य सिद्धीस नेण्याकरता निश्चितपणे आमच्या सारख्यांचे योगदान निश्चित लागणार आहे मी दिलीप गायकवाडनं आश्वस्त केलेले की के तुझे कार्य तुझे पुढे चालू ठेव या राज्य सरकारच्या माध्यमातून जे विविध धर्माच्या आणि विविध समाजाकरता जे निधी दिला, दिला जाईल त्या निधीमध्ये समानता ज्या जातीची जी संख्या आहे त्या संख्येच्या अनुषंगानं त्याच वितरण व्हावं अशा प्रकारचा आग्रह मी धरलेला आहे आणि तो पूर्ण करेन असा माझा विश्वास आहे नवी मुंबई हिंदू मातंग संमेलन आणि या संमेलनाच्या माध्यमातून मातंग समाजाच्या असणाऱ्या विविध विषयावरती आज या ठिकाणी मार्गदर्शन चर्चा होणार आहे आमचे मित्र गायकवाड साहेबांनी याचा सा पुढाकार घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून हो। वेगवेगळ्या राज्य सरकारांच्या योजना किंवा हो मोठ्या प्रमाणामध्ये मा आज मातंग समाजामधील मा असणारे जनजागृती त्याचबरोबर धर्मांतरांचे विषय भविष्यामध्ये आपली मुलं शिकली पाहिजे मोठी झाली पाहिजे सरकारी योजनेमधून त्याला लाभ मिळाला पाहिजे त्यांच्याही बरेचशा काही अडचणी आहेत या सगळ्यांना या सगळ्यांना मात करण्यासाठी आणि आणि आपल्यामध्ये सर्व समाजामध्ये मा मातंग समाजाचा एक संवाद असण्याकरिता आज हा विशेष कार्यक्रम बैठक आज या ठिकाणी लावलेला आहे जय जय हिंद आज या दिवशी विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये हिंदू मातंग संमेलनाचं आयोजन केलेलं आहे या काम या संमेलनाचा उद्देश असा आहे की मातंग समाज फार मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई नवी मुंबई या भागामध्ये राहतो तर काही दिवसापासून काही वर्षापासून आम्हाला असं जाणवलं की आमचा समाज थोडंसं डायवर्ट होताना आम्हाला दिसते तो हिंदू आमचा मूळ धर्म आहे तो सोडून दुसऱ्या विशिष्ट धर्मामध्ये जाण्याचा प्रयत्न त्या, वी त्या बांधवाला जाऊ देऊ नये किंवा त्यांचं मार्गदर्शन करावं म्हणून हा आम्ही या कार्यक्रमाशी दोनशे वर्ष आमच्यावर राज्य केलं ज्या लोकांनी आमच्या कितीतरी स्वातंत्र्यवीरांची हत्या केली कितीतरी महिलांना विधवा बनवलं त्यांचा धर्म स्वीकारून आज आमचा समाज बांधव थोडं कुठंतरी वेगळ्या वळणाला चालला आहे म्हणून त्यांना जाऊ देऊ न आम्ही या दुसरी गोष्ट एक सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे चोवीस नंबर दोन हजार चोवीसला ते धर्मांतरित आहेत जे धर्मांतरित झाले त्यांचं अनुसूचित जातीचा जो दाखला आहे तो रद्द तर माझा बांधव माझा भाऊ दुसऱ्या धर्मात जात असेल त्याचा अनुसूचित जातीचा दर्जा जर रद्द होत असेल तर माझ्या भावाचं नुकसान आहे माझं नुकसान आहे माझ्या समाजाचं नुकसान ते होऊ नये म्हणून हा कार्यक्रमाचं निर्णय या ठिकाणी बरेचसा समाज बांधव आज आलेला आहे त्याच्यावरती अजून कार्यक्रम मार्गदर्शन होणार आहे या कार्यक्रमाला अखिल भारतीय धर्म जागरणचे शरदरावजी ढोले साहेब आलेले आहेत ते विषय निश्चितपणे मार्गदर्शन करतील या प्रांताचे कुंटे साहेब म्हणण्याचे आलेले आहेत जी कुंटे मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम आहे आणि आमच्या समाजामध्ये काही विशिष्ट उत्कृष्ट काम केलं भूषण पुरस्कार आम्ही देणार आहोत काही मुलं चांगल्या मार्गाने पास झाले त्यांचा सुद्धा आम्ही कार्यक्रम आम्ही आयोजन केले खास करून सर विशेष मी मागा म्हणलं ना आमचा धर्म हा मुळात हिंदू धर्म बरोबर आमचे जे आराध्य दैवत आहे गौजी जीवस्त साळ ते हिंदू धर्माचे आणि ते इंग्रजाविरुद्ध लढतो मोठीच्या मोठी फौज तयार केली आणि इंग्रजांना हाकडून वडिलांची हत्या त्या इंग्रजांनी केली एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्व आमच्या समाजामध्ये आणि त्यांचा आदर्श आम्हाला केलं म्हणून आम्ही हिंदू धर्म सोडून कुठं जाणार आणि जे जात आहेत त्याला आम्ही थोडस मार्गदर्शन करून त्याला है